नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे कपडा पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल तर ह्याचं मी परकर शिवलेलं आहे, परकर पोलक्याचा. परकरचा कटिंग आणि स्टिचिंगचा वेगवेगळे दोन्ही व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ नक्की पहा. खूप सविस्तर त्याच्यात बारीक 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 सगळ्या गोष्टी, माहिती, टिप्स सगळे दिले. तर आता आपण ब्लाऊजचे मापं घेऊया. ब्लाऊजची उंची रेडीमध्ये 11 इंच यायला पाहिजे आणि छाती आहे 20. तर हे आहे 1 वर्षाच्या मुलीचा माप. हे अंदाजे माप आहे. तुम्ही अगर ज्यांचे शिवत असेल तर त्यांचे माप घेऊन शिवू शकता. मॅक्झिमम हाच माप निघतो, कमी जास्त होऊ शकते बाळांची कशी तब्येत असते त्याच्यावरती. तर उंचीमध्ये 1 इंच मी वाढवून घेतलं, बरोबर 11 आहे तर बरोबर 12 इंच आहे, म्हणजे पाऊण इंच एवढं असं शिलाईसाठी. आणि छाती हे डबल आहे कपडा, कारण हा मी 2 टॉपचं कट करत आहे. 10 आहे आणि त्यात प्लस 3 इंच घेतलं आहे. तुम्ही प्लस 2 इंच घेतलं तरी चालेल. आणि ह्याचा आता आपण अशी घडी घालूया. हा फ्रंट भागचा कटिंग आहे, कारण जे कपडे आहेत त्याच्यातले कट पीस असतात त्याच्यातले मी ॲडजस्ट करून शिवत आहे, त्यामुळं तो कपडा अखंड नाही आहे, खाली ही बॉर्डर आहे. तर इथे आपण शोल्डर घेऊया 8 इंच आणि गळा घेऊया 1.5 इंचावरती कटिंग करा, 1.5 इंचावरती मार्किंग करा, कारण का शिलाईमध्ये जाऊन हे होतं आणि गळा खूप मोठा झाला की व्यवस्थित बसत नाही. आणि असा 3 इंचाचा, तर ह्याला असं चौकोन करून घ्यायचं आहे. मी प्रॅक्टिस आहे म्हणून हाताने करते, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही स्केल घ्या. मुंडा घ्यायचा आहे बरोबर 4 इंचावरती आणि हा मुंड्याचा चौकोन बनवून घ्यायचा. ह्याच्यामध्ये काही एवढं सेप नसतं, हा असा अंदाजे तुम्ही सेप देऊ शकता. हा गळा समोरचा. खूप सिंपल मी कटिंग सांगायला लागले, म्हणजे फक्त शिलाई येते त्यांना किंवा थोडंफार शिलाईचं काम येते त्यांनासुद्धा हे येऊ शकते. तर आता मी कटिंग करून घेते. हा समोरचा पार्ट आहे, तर मी एक सोबत 2 ड्रेसेस शिवत आहे, त्याच्यामुळे दोन दोन मी एक सोबतच कटिंग करते. थोडं मार्किंग केले त्याच्या अलीकडे घेतलं आहे मी. तर आता हा कपडा मी फिरवून घेतला आणि ह्या असा ह्याचा गळा. आता हे शोल्डर काढते, हे करते, वेगळे करते मी. कटिंगचा शिलाईचा व्हिडिओ ताई टाकत नाही असे तुमची तक्रार होती, तर आत्ता मी भरपूर अशी कटिंगचे स्टिचिंगचे जे काही आहेत व्हिडिओ टाकत आहे, प्लीज पहा आणि रिप्लाय करा. आता ॲक्च्युली ही डिझाईन उलट सुलट असं बसते वाटायला लागले मला थोडंसं, पण आता माझ्याकडे हा कपडा एवढाच आहे त्याच्यामुळे आता ह्याच्यातला एक पार्ट मी बाजूला काढते.
हा आणि हा, ह्याला मी हा बॉर्डर तुमच्या लक्षात येईल जोडून घेतलेला आहे. ॲडजस्ट करून शिवायचं असेल तर कसं शिवता ते तुम्ही पाहू शकता. तर हा जसा आहे तसाच ठेवायचा आहे. आणि काज आणि बटन पट्टीसाठी इकडे 1 इंच किंवा अर्धा इंच तुम्ही एक्स्ट्रा सोडू शकता. तर मी बरोबर 1 इंच सोडलं आहे. आणि इकडे खाली पण फोल्डिंग येणार आहे, कारण इथं काट आहे, मागे काटाला फोल्डिंग नसणार आहे. हे काटासाठी हा इथे कमीत कमी अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा कपडा आहे जो फोल्ड करून आपण खाली शिवू शकतो. काट असेल तर मग इथं एक्स्ट्रा ठेवायची गरज नाही आहे. गळा या पाठीमागचा ह्याच्यासोबतच घ्यायचा आहे. पाठीमागचा गळा तुम्ही 1.5 इंचावरतीच मार्क करायचा आहे, कारण बटनाचा आहे. आणि हे असं ह्याला मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर हा मार्किंग करून घ्यायचा आहे आणि हे असं म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे. हे फ्रंट तुम्ही कट केलं तर बॅक पण पटकन करू शकता. ह्याच्यामध्ये अगर कपडा कमी असेल तर काच बटन पट्टीला वेगळा तुम्ही कपडा लावू शकता. आणि अस्तर लावायचं आहे, अस्तर सेम कटिंग करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आता हे एक पार्ट ह्याचा निघाला, बाकीच्या पार्टसाठी मला तिकडून कसं तरी ॲडजस्ट करून बसावं लागेल. आणि स्लीवची कटिंग हे अशा पद्धतीने. तर हे एक पार्ट झाला कट करून, तर दुसरा पार्ट मी कट करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला स्लीवची कटिंग दाखवतो. बॅक कटिंग केल्यानंतर स्लीवचं पफ स्लीव बसेल. हा क्रॉसमध्येच कपडा आहे. तर स्लीवची कटिंगचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. तर ह्याची उंची अशी 4 येते आणि तुम्हाला किती पफ हवं आहे त्याच्यावरती असतं. आता हा जो कपडा अवेलेबल आहे त्याच्यानुसार 14.5ला येतं आणि हे असं करून कटिंग करून घ्यायचं आहे, कारण दोन दोन ड्रेसेस शिवतो तेव्हा असं ॲडजस्ट करावं लागतं. तुम्ही ह्याही गोष्टी सगळ्या पहा व्हिडिओमध्ये, कारण नेहमी तुमचं असतं की कसं ॲडजस्ट करता कसं ॲडजस्ट करता. तर अशा पद्धतीने मी ॲडजस्ट करून शिवत असते. तर हे कमी जास्त झालं आहे ते व्यवस्थित कट करून घेते. किती छोटीशी स्लीव बसली तरी चालेल. तर हे जे काही एक्स्ट्रा इकडचं क्रॉस आहे किंवा कपडा जास्त आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि हा असा पफ स्लीवला शक्यतो ही अशी एवढीच कटिंग ठेवते, लहान यांची आपली असते ती वेगळी असते. आता दुसरे स्लीव काढायचं असेल तर ह्याच्यात कसं ॲडजस्ट होतं ते बघून घ्यायचं आहे. एक स्लीव आता इकडे निघतो, परत हा राहिलेल्यामध्ये तेवढं निघतो का पाहावं लागेल, नाहीतर मला जॉईंट मारावं लागेल. तर हा कमी आहे कपडा, तर जॉईंट घेऊन करते मी दुसऱ्या ह्याच्यासाठी जो राहिलेला आहे. तर हा बाजूला आता कपडा काढून ठेवायचा आधी, आणि त्यानंतर ह्याला अस्तर जे आहे सेम जसं आहे तसंच कटिंग करून घ्यायचं. तुम्ही पहा गळ्याचा शेप ते कसं आलं आहे ते, म्हणजे खूप खूप छोटं असेल ना कटिंग करताना थोडंसुद्धा कमी जास्त झालं की तो प्रॉब्लेम होऊ शकतो. आता हा इथे अस्तर आहे, तर ह्याच्यामध्ये आता मी कसं ॲडजस्ट होतं ते पाहते, कारण ह्याच्यामध्ये कपडासुद्धा वाया गेलेला योग्य नाही. तर हा इथे बसेल, एक पार्ट बसतो तिथे, व्हिडिओमध्ये दिसतं की नाही माहिती नाही आहे. हां असं हात पार्ट तिथं बसवला, थोडासा कॅमेरा ॲडजस्ट करावा लागेल आणि दुसरा सेकंड पार्ट कुठं बसतो ते पाहते. नाहीतर एक काम करायचं, हा पार्ट असा बसून द्यायचा तर हा इकडचा अखंड निघतो. नाहीतर तुम्ही हे आयडिया करू शकता, हे असं घ्यायचं आणि इकडचं राहिलेला एखादा भाग तुमच्या हा जो बॅकचा आहे तो तिथे बसू शकतो. म्हणजे तुम्ही कटिंग करताना ह्या सगळ्या गोष्टी लक्ष द्यायचं आणि त्यात तुमचा कपडासुद्धा वाया जाणार नाही आणि हे ड्रेससुद्धा व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर आता हे मी ह्याचे दोन पार्ट काढत आहे तेही सांगते, कारण मला जास्त तुमचे सगळ्यात जास्त प्रश्न हे असतात की तुम्ही कसे ॲडजस्ट करून शिवता, कसे ॲडजस्ट करून शिवता. आता मी डायरेक्टच कटिंग करायला लागले तर तुम्ही मार्क करून घेऊन व्यवस्थित कटिंग करू शकता. जेव्हा आपण बल्कमधले ऑर्डर घेतो किंवा एका मापाचे ऑर्डर असतात तर असं काम केलं की फास्ट होतं. तर हे असं घेऊन ह्या बाजूला ह्याला आता फोल्ड करते व्यवस्थित मी, कारण हा कट करून घेतला आणि हे डबल झालं म्हणजे दोन्हीचे पार्ट निघते आणि हा ह्याच्यावरती ठेवून घेते परत, कारण ते मार्क तसं केलं ते ती पण आयडिया आहे आणि ही पण आयडिया आहे, तुम्ही कुठलीही करू शकता, तुम्हाला जे जमेल. आता मार्क केले तेही मार्क बघते मी कुठपर्यंत आहे, तर हे बरोबर आहे. तर चालेल, आता इथून आपण कटिंग करून घेऊया. कसा कात्रीचा आवाज येतो, कर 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 म्हणल्यासारखा. मी इथल्या इथंच कात्री फिरवते, असं आहे ह्याचा. आणि बाकीचा पाठीमागचा भागसुद्धा सेम जसा आहे तसंच कट करायचं आहे. तर हे झाले दोन पार्ट याचे निघाले. त्यानंतर हा बॅक साईडचा आता ह्याला असं व्यवस्थित ओपन करते आणि त्यानुसार मग त्याचे पाठीमागचा जो पार्ट आहे तो काढते, कारण तुम्हाला ते ॲडजस्ट करून शिवत असतील तर तुम्ही असं शिवू शकता. तर हे एवढा जेवढा आहे ह्या साईडला केल्यानंतर हा असा कटिंग करून घेते. तर कटिंग केल्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये मेन उद्देश हा आहे की मी कसे ॲडजस्ट करून शिवते, मापं कसे घेते आणि का आहे त्याचा हा सविस्तर व्हिडिओ थोडेसे मोठे होत असतील पण सविस्तर मी माहिती देते. प्लीज व्हिडिओ पूर्ण पाहत जा, स्किप न करता. हा अस्तरचा मेन समोरचा पार्ट आणि हा मेन पार्ट. त्यानंतर हे स्लीव कट केलेत, ह्याला खाली हा काट आहे आणि दुसरंसुद्धा हे पण आहे असं, तर त्याचं मी पायपिंग करणार आहे, कशाचं जमतं त्यानुसार.
त्यानंतर मागचं जे आहे हे अस्तरचे दोन पार्ट आणि हे मेन पार्ट. तर हा पूर्ण एक सेट झाला. दुसरासुद्धा सेट आहे, हा दुसरा एक सोबत कटिंग केल्यामुळे, आणि त्याचे बाकीचे हे इकडे आहेत समोरचं पार्ट आणि हे स्लीव. तर अशा पद्धतीने मी कटिंग दोन्हीचे एक सोबत केले, कारण दोन्ही एकाच मापाचे आहेत आणि गिफ्ट देण्यासाठी आहेत, ते तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ मी कटिंगचा इथंच संपवते. पूर्ण माप सांगितलं आहे व्यवस्थित, तरी काही त्याच्यात राहिलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि शिलाईचे पण व्हिडिओ नक्की पहा. आधीचे ह्याच्या परकरचा कटिंगचा आणि शिलाईचा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि काही डाऊट असेल तर नक्की विचारा. आणि तुम्ही शिवत असेल तर आधीचे जे माझे व्हिडिओ आहेत ते सगळे बघा, एक बेसिक कोर्ससारखा आहे. तर भेटते शिलाईच्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.